बागलाण तालुक्यातील दसवेल राजापूर फाट्यावर भीषण अपघात घडला आहे. पुण्याहून येणाऱ्या ST bus क्रमांक MH 20 BL 4122ने ऊस घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टर क्रमांक MH 18 N 8459ला पाठीमागून धडक दिली. या अपघातात 25 ते 30 प्रवासी जखमी झाले असून काहींची प्रकृती गंभीर आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या दरम्यान मराठा विद्या प्रसारकचे संचालक आणि सिद्धी इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक डॉक्टर प्रशांत सोनवणे यांच्याशी संपर्क साधण्यात आला. त्यांनी तातडीने 2 स्कूल बस पाठवून जखमी प्रवाशांना ताहराबाद येथील रुग्णालयात हलवले. गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी सटाणा व मालेगाव येथे पाठवण्यात आले आहे. घटनास्थळी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी पाहणी केली असून पुढील तपास सुरू आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.